Day25 of 365. 25 जानेवारी 1938 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे अखिल भारतीय अस्पृश्य वर्ग परिषदेत एक महत्त्वपूर्ण भाषण दिले. आपल्या भाषणात त्यांनी शिक्षण, एकता आणि आत्मसुधार यांचे महत्त्व स्पष्ट केले, जेणेकरून वंचित वर्ग सामाजिक समानता प्राप्त करू शकेल. त्यांनी आपल्या अनुयायांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असे आवाहन केले, ज्यामुळे ते आपले हक्क मिळवण्यासाठी उभे राहू शकतील आणि सामाजिक भेदभावाला आव्हान देऊ शकतील. हे भाषण दलित चळवळीसाठी एक आधारस्तंभ ठरले आणि अनेकांना शिक्षण घेण्यासाठी आणि आपले हक्क जाणून घेण्यासाठी प्रेरणा दिली. डॉक्टर आंबेडकर यांचा सामाजिक सुधारणा आणि सशक्तीकरणाचा हा संदेश आजही समानता आणि न्यायाच्या चर्चेत महत्त्वाचा ठरतो. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.